नमस्कार, PPR news मध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष कांबळे. आपण आता पंढरपूर पंचायत समिती व सोलापूर जिल्हा परिषद गटाच्या ज्या निवडी आहेत त्या निवडीच्या संदर्भामध्ये शासकीय गोडाऊनच्या शेजारी जे रेल्वे ग्राउंड आहे त्या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर काही विजयी उमेदवार आहेत. करकंब गटाची पहिल्यांदा फेरी झाली. करकंब जिल्हा परिषद गटामध्ये आदिनाथ देशमुख यांचा विजय झाला, तर उंबरे गणामध्ये शहाजी बापू मुळे जे राष्ट्रवादीकडून अभिजित पाटील गटाकडून लढले त्यांचा विजय झाला. त्यांच्या बंधूशी आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे लढत झाली आणि विजयामागटला खरा सूत्रधार कोण. नमस्कार, तुमचे स्वागत आहे. काय आव्हान काय होती आणि कशा प्रकारे तुमचा विजय झाला?
आमच्या समोर सर्व पुढारी एकत्रित झाले. सर्व गावातील पांडुरंग पॅनेल असेल, कल्याणराव काळे असेल, सगळ्यांनी एकत्रीकरण केलं, पण त्यांच्या पाठीमागं उंबरे, कानापुरी या गावातील जनता गेलेली नाही.
काय करणार?
आमच्या याच्या मागं कारण एकच आहे, आमचा जो नेता होता तो सर्वसामान्य जनतेचा काम करणारा नेता होता आणि असा नेता जर आपण सोडून दिला तर जनतेच्या मनात एक भावना होती, खंत होती की आपली कामे कोण करणार. तर काम करणारा माणूस म्हणून एकच होता की शहाजी बापू मुळे. आमच्या गावात प्रत्येक जण म्हणले मी कुठं गाय जिंकली जर्शी, जर्शी गाय कुठे विकली नाही ना काय नाही, ह्याच्या खिशात दमडी नाही आणि जर्शी गाई काय चालला होता. आणि फुलभाज्या उडवण्याचा दमलाही नसतो, तोपाचा आवाज आटोबमचा आवाजही मोठा होतो. हे आम्ही शांत आणि संयमाने करून दाखवलं. शिवाजी महाराजांच्या काळात जो गनिमी कावा होता तो गनिमी कावा वापरून मी पहिल्यांदाच बाहेर देतोय. आतापर्यंत मी बाहेर देण्यासाठी बरेच जणांनी मला सांगितलं, तर आम्ही बाहेर देण्यासाठी आलो नाही. आणि आमचा जो नेता आहे, जो त्याच्यामध्ये उमेद आहे काम करण्याची, शहाजी बापू, त्यांच्या शहाजी बापूच्या उमेदवारीकडे बघून गावातील जनतेने पांडुरंग पॅनेल असेल किंवा कल्याणराव काळे पॅनेल असेल, यांनी त्यांचे पॅनेल बघितलं नाही. त्या विरोधात कल्याणराव काळे पॅनेल होता, त्यांचे पुढारी होतं, पांडुरंगचे उमेदवार होते, आपलं सॉरी पुढारी होते, पण उमेदवार होते माणिक आबा माने. यांच्याकडे न बघता लोकांनी शहाजी बापूंवर विश्वास ठेवला आणि सर्वप्रथमतः पांडुरंग पॅनेलच्या जे मतदार होते त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. यांनी आमच्यासाठी जे सहकार्य केलं त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही आज विजय आहे.
पांडुरंग परिवार यांचे तुम्ही आभार मानले. त्या ठिकाणी नक्की काय झालं? कारण तिथं करकंब गटामध्ये प्रणव मालक परिचारक उभा राहणार होते, परंतु त्यांनी ऐनवेळी उमेदवारी माघार घेतली आणि त्या ठिकाणी देशमुख यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं तुम्ही आभार कसं काय मानता? म्हणजे नक्की काय
त्यांच्या लोकांनी तरी आम्हाला मदत केली म्हणून आमचा विजय आहे.
कशामुळे मदत काय?
आमचा जो नेता होता ह्याच्यामध्ये जे काम करण्याची उमेद आहे की त्यांच्याकडचा उमेदवार होता त्याच्यामध्ये नव्हती, म्हणून आमच्या. आणि कसं आहे माहित आहे का, त्यांचा जो उमेदवार होता ते दांडकशाही असेल किंवा दबाव टाकण्याचं जे कार्य करत होता तसा आमचा माणूस नाही.
यामध्ये तुम्हाला अभिजित पाटील किंवा त्यांच्या सर्व टीमचं ही मिळालं का, पाठबळ मिळालं का?
आबांच्या टीमचं तर अहोरात्र पाठबळ होतं. पण
रणजित शिंदे विषयी काय सांगाल?
आता रणजित शिंदे विषयी आबानीच करकमच्या सभेत सांगितलं, पार्ले बिस्किटवर नाव बी टाकले गेले ते पुण्यावर ओलो असल्यामुळे आता आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांचं फुलबाजीच गावात आमच्या राहिलं नाही तर काय सांगू शकतो आम्ही त्यांच्याविषयी.
आता उडी
त्यांच्या जे कार्यकर्ते आहेत का बबनदादाचे किंवा भैयांचे, ह्यांच्याविषयी बोलण्याजोगं काय राहिलेच नाही तर काय बोलावं ह्यांच्याविषयी तुम्ही सांगा. प्रतिक्रिया द्यायला सुद्धा आम्हाला लाज वाटते हो. काय त्यांच्याविषयी प्रतिक्रिया देऊ आम्ही?
पुढं विजन काय असणार आहे मतदार बंधू भगिनीसाठी, काय विजन असणार आहे तुमचं?
पुढे विजन हा विकासाचं विजन असणार आहे. शहाजी बापूंना तुम्ही अर्ध्या रातचं फोन करा, ते काम करण्यासाठी सक्षम असणार आहे. आणि विरोधकाचं काम असू द्या, सगळ्यात अगोदर विरोधकाचं काम केलं जाईल असं शहाजी बापूंचं उमेदवारांचं स्वतः आमच्या मत आहे.
निवडणूक ज्या दिवशी जाहीर झाली त्यावेळेस काय मनामध्ये काय होतं?
ज्यावेळेस उमेदवारी आमच्या उमऱ्या गावातून शहाजी बापूंची जाहीर झाली त्या दिवशीच आमचा उमेदवार जाहीर झाला असं आमच्या मनात शंकाच कुठली नव्हती. आमचा उमेदवार
हा विजय तुम्ही कोणाला समर्पित कराल, कोणत्या नेत्याला कराल आणि मतदार बंधू भगिनीला कोणाला कराल समर्पित?
हा विजय आम्ही सर्वप्रथम आमचे जळवली गाव असेल, सांगवी गाव असेल, कानापुरी असेल, करोळे सुद्धा असू द्या, करोळे सुद्धा का तर तिथं शब्दाचा प्रकार झाला. शब्द हे आता या काळात राहिल्याच नाही तो, पण पुढाऱ्यांनी शब्द घ्यायला लावल्या म्हणून काही जनता काही ही नाही, ईडी नाही.
नाही.
त्याच्यामुळं सर्व सगळ्यात 8च्या 8 गावांना आम्ही विजय समर्पित करतो.
नेत्याला कोणत्या समर्पित?
आमचे आबा आबा हो, आबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलोय, आबांना समर्पित करतो.
अभिजित. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनामुळे काही सहानुभूती मिळाली का तुम्हाला?
हो, मिळाले ना. राष्ट्रवादीसाठी अजितदादा पवार यांना आदरांजली म्हणून लोकांनी हे मतदान केलेलं आहे. विरोध पार्टीचे असतील, आमच्या पार्टीतले असतील, यांनी सगळ्यांनी आदरांजली म्हणूनच दादांसाठी मतदान केले, ही शेवटची आदरांजली.
निश्चितच आपण पाहू शकताय कशा प्रकारे विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळला जातोय, परंतु ज्या घड्याळाने विजय यांना खेचून आणला ते अजितदादा आज असते तर अतिशय उत्तम झालं असतं, असे अनेकांचं मत आहे या ठिकाणी.
आणि या निवडणुकीमध्ये एकच दिसून आलं, पैशाचा विजय कुठेही माज केला तर चालत नाही.
नाही.
पैसा हरला आणि गरीब उमेदवार आमचे शहाजी बापू हे विजयी झाले. पैशाचा माज टिकत नाही हे जनतेनं आज दाखवून दिलेलं आहे या निवडणुकीमध्ये.
येस.
निश्चितच आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हा जल्लोष केला जातोय. आपल्याकडं जसजसे निकाल हाती येतील तसतसे आम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी रेल्वे ग्राउंड पंढरपूर या ठिकाणावरून निकालाचे अपडेट देत राहू. तुर्तास PPR news साठी संतोष कांबळे, पंढरपूर.